नमस्कार सर्वांना. मोदी सरकारचा मोठा निर्णय, दिवाळीच्या सणावर भेटणार सर्व वस्तू अर्ध्या किमतीमध्ये. त्या वस्तू कोणकोणत्या आहेत ज्या 28% म्हणजेच 28 वस्तू आणि ज्या वस्तू आहेत त्या बघा किती, म्हणजे टोटल एकूण वस्तू जवळपास 34-35 वस्तू आहेत ज्या अर्धा किमतीवर भेटणार. त्यामध्ये मित्रांनो TV, फ्रीजसुद्धा आहे आणि यानंतर मात्र त्यामध्ये मोठाले मशीनीसुद्धा आहेत, मोठाल्या गाड्यासुद्धा आहेत आणि ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत आपल्याला अर्ध्या किमतीत भेटणार आहेत. मोदी सरकारने दिवाळीनिमित्त गिफ्ट दिलेलं आहे म्हणायला हरकत नाही. या सगळ्या गोष्टीवर जे आहे आपल्याला पाहायचं आहे की नेमकं मोदी सरकार कोणकोणत्या वस्तू ज्या आहे आपल्याला स्वस्तात देणार आहे, अर्ध्या किमतीत देणार आहे आणि का म्हणून देणार आहे, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज आपल्याला पाहायचे आहेत. यासोबतच आपल्याला टॅली करून घ्यायची आहे की या वस्तू कोणत्या आहेत, म्हणजे आपल्याला तयारीत राहता येईल की पैसा जमवून ठेवता येईल की कोणत्या वस्तू आपल्याला दिवाळीच्या सणानिमित्त स्वस्त भेटणार आहेत आणि मोदी गव्हर्नमेंट जे आहे आपल्याला का देत आहे स्वस्त, तर यामागे बरेच कारणे असू शकतात मित्रांनो. तर सुरुवात करण्या अगोदर आपल्याला एकच गोष्ट आहे, नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलला रेग्युलर आपल्या नवीन व्हिडिओ येत असतात. बघा सुरुवात करूया. मोदी सरकार जे आहे रोजच्या वापरातील गोष्टी ज्या आहेत स्वस्त करण्याच्या हेतूवर आहेत. बघा काय काय स्वस्त होणार याची यादी जी आहे मोदी सरकारकडून आलेली आहे. 12% वरून 5% कोणत्या गोष्टी येणार आहेत बघा. बघा साबण, एक पहिलं साबण, रोजच्या आवश्यकमधली गोष्ट म्हणजे साबण. जसं की किराणा ग्रोसरीजमधल्या वस्तू ज्या आहेत आपल्याला वाढलेल्या पाहायला भेटत होत्या, तर जवळपास 27-28 वस्तू मोदी सरकारनं स्वस्त केल्यात. त्यापैकी पहिली वस्तू आहे साबण. आता जे साबणाचा भाव आहे ते 12% 5% येणार, म्हणजेच काय तर जवळपास 7% साबण घसरणार. म्हणजे काय टक्केवारीवर इथं सगळ्या गोष्टी होणार. बघा म्हणजे 100 रुपयाला जर एखादी साबण असेल आणि तिचे 12% जर असतील तर मग मात्र ती 7% घसरून 5% येणार. तर साबणाची किंमत आपल्याला जवळपास 120 रुपयाचे साबण असं समजू 70 रुपयाला पडणार आहे. म्हणजेच काय तर 50 रुपयानं साबण स्वस्त होताना पाहायला भेटते. 120ची जर 12% केली तर 7%मध्ये 5%मध्ये जे आहे आपल्याला पाहायला भेटते 50 रुपयाला फक्त साबण भेटणार आहे. म्हणजेच काय 70% कमी होऊन साबण भेटणार आहे, 7%. तर बघा दुसरी गोष्ट आहे आपल्याला टूथपेस्ट. आता टूथपेस्टची पण टॅली आपण असंच करू की एखादी गोष्ट समजा 120 रुपयाला म्हणजेच 12%, तर 5%वर म्हणजेच काय तर 50 रुपयाला 5%वर जे आहे ही गोष्ट येणार आहे. म्हणजेच काय तर टूथपेस्ट हे डेली वापरायची गोष्ट आहे. मोदी सरकारने टूथपेस्ट साबणेसोबतच कमी भाव केला आहे. बघा तिसरी गोष्ट हेअर ऑइल, केसाला लावायचं तेल. केसाला लावायच्या तेलामध्ये बऱ्याच जणाला जे आहे केसाला तेल लावायला महिन्याला घ्यावं लागतं आणि हे किराणाचा भाग असतो. तर मोदी सरकारने केसाला लावायचं तेलसुद्धा आपल्यासाठी कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. तो सध्या 12%वरून 5%वर आणण्याचा निर्णय जे आहे मोदी सरकारने घेतला आहे. यानंतर मात्र औषध. औषध म्हणजे काय, तर सामान्य माणसाला औषधामुळेच कंबरडं मोडतं. त्या औषधाला जे आहे मोदी सरकारने हात घालून त्यालाही त्याचेही भाव जे आहे कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. कारण औषध कमी झाले तरच मात्र गरिबाला काही ना काहीतरी आर्थिक मदत होऊ शकते. आजकालचे औषध खूप महाग झाले आहेत आणि मोठा दवाखाना करणं म्हणजे लाखो फीस, तर यामध्ये जे आहे गरीब भरडून जातो. तर औषधाच्या किमती मोदी सरकारने कमी केल्या आहेत दिवाळीपासून. हे सुद्धा गिफ्ट आहे बघा, खूप गिफ्ट आहे, तर मी तुम्हाला सगळी यादी देणार आहे. यानंतर अँटीबायोटिक्सच्या किमतीसुद्धा मोदी सरकार 12%वरून 5%वर आणणार आहे. म्हणजेच काय, तर मेडिकल फील्डसुद्धा मोदी सरकारने पकडली आहे. पेन किलर बघा, पेन किलरमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला भेटतं की पेन किलरच्या किमतीसुद्धा 12%वरून 5%वर येणार आहेत. बघा, यासोबतच पेन किलर सुकामेवा आणि स्नॅक्स. बघा, ह्या खाण्याच्या वस्तू आहेत, ह्यासुद्धा मोदी सरकार सुकामेवामध्ये काय येऊ शकतं, काजू, बदाम, किसमिस, चारोळी, मनुके, यानंतर मात्र काजू बदाम, यानंतर मात्र अंजीर, ह्या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत सुकामेवामध्ये येतात, ज्या आपल्याला 12%वरून 5%वर येताना पाहायला भेटतं. यासोबतच स्नॅक्ससुद्धा आहे. स्नॅक्स म्हणजे काय, तर मटकी वगैरे सकाळी जे आपण खातो स्नॅक्सला, त्या गोष्टीसुद्धा आपल्याला ज्या आहेत 12%वरून 5%वर येताना पाहायला भेटतात. या झाल्या 8 गोष्टी. आता बघा पुढच्या गोष्टी कोणत्या आहेत. 9वी गोष्ट आहे प्रोसेस केलेल्या खाण्याच्या वस्तू. आता प्रोसेस केलेल्या खाण्याच्या वस्तू कोणत्या असतात, तर बघा प्रोसेस केलेल्या खाण्याच्या वस्तू म्हणजे ज्या पॅक्ड असतात, म्हणजेच पाकिट बंद असतात, त्या पाकिट बंद वस्तूसुद्धा 12%वरून 5%वर येणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. यानंतर मात्र प्रोसेस केलेला भाजीपाला. भाजीपाला कोणता प्रोसेस केलेला, तर मात्र जे पॅक केलेलं असतं, ज्याला आपल्याला 4-5 दिवस ठेवता येतं, त्या वस्तूसुद्धा आपल्याला 12%वरून 5%वर स्वस्त भेटणार आहेत. त्या किराणा किंवा ग्रोसरीमध्ये किंवा भाजीपाल्याच्या दुकानावर भेटणाऱ्या वस्तू आहेत. बघा, काही मोबाईल, आता सर्वच मोबाईल आहेत का तर नाही, काही मोबाईल आणि काही कम्प्युटर्स, म्हणजेच काय तर काही पर्टिक्युलर ब्रँडचे मोबाईल, कम्प्युटर्स किंवा भारतात तयार झालेले मोबाईल, कम्प्युटर्स अशा वस्तू ज्या आहेत आपल्याला स्वस्त पाहायला भेटणार आहेत. ते पण 12%वरून 5%वर येणार आहेत. म्हणजेच काय तर तोही आपलाच फायदा आहे. बघा, शिलाई मशीन आणि प्रेशर कुकर. शिलाई मशीनसुद्धा आपल्याला स्वस्त पाहायला भेटते. शिवण काम करणाऱ्या बहिणींसाठी शिलाई मशीनसुद्धा स्वस्त झाली आहे आणि घरगुती काम करणाऱ्या बहिणींसाठी प्रेशर कुकरसुद्धा आपल्याला जे आहे 12%वरून 5%वर आलेलं पाहायला भेटणार आहे. त्याच्यामुळे हे सगळे जे वस्तू आहेत मोदी सरकार स्वस्त करणार आहे दिवाळीला. बघा, रोजच्या वापराच्या वस्तू आहेत, आता पुढचं बघा, पुढच्या कोणत्या वस्तू आहेत? तर 15 नंबरला येतं गिझर. गिझरसुद्धा मोदी सरकार स्वस्त करणार आहे. यासोबत 16 नंबरला पाण्याचं फिल्टर आहे. म्हणजेच काय, हे वॉटरच्या इन्ग्रेड आलेले आहेत गिझर किंवा फिल्टर जे असेल, पाण्याचं फिल्टरसुद्धा मोदी सरकार 5%वर 12%वर आणणार आहे. बघा, यासोबत इलेक्ट्रॉनिक आयर्न म्हणजे काय, इस्त्रीचा भावसुद्धा मोदी सरकार कमी करणार आहे. व्हॅक्यूम क्लीनरसुद्धा आपल्याला पाहायला भेटतं, कमी होणार आहे. महागडे कपडेसुद्धा कमी होणार आहेत. म्हणजेच काय, दिवाळीला छान कपडे विकत घ्यायला आपल्याला जे आहे 12%वरून 5%वर जे आहे मोदी सरकार गिफ्ट देणार आहे. कमी दरातले शूज, आता यामध्ये काय आहे, कमी दरातले शूज म्हणजेच काही क्रायटेरिया ठरवणार सरकार, 1000 2000च्या आतले शूज जे आहेत कमी करणार आहे, वरचे शूजला कमी करणार नाही. वॅक्सिन, आता वॅक्सिन जे आहे तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आपल्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये जे फ्रीमध्ये वॅक्सिन भेटते ती प्रायव्हेटमध्ये 500-600 रुपयाला भेटते. आता त्या वॅक्सिन ज्या किमती 10-10 हजारापर्यंत जातात, 2-2 3-3 लहान लेकराच्या वॅक्सिन असतात, त्या वॅक्सिनसुद्धा आता गव्हर्नमेंट जे आहे कमी करणार आहे. जेणेकरून काय होईल, तर लहान लेकराच्या किंवा मोठ्याच्या ज्या कोणत्या वॅक्सिन असतील त्याचे दर जे आहे आपल्याला 12%वरून 5%वर भेटतील, म्हणजेच खूप कमी भेटतील. बघा, आता आपण सगळे मुद्दे ह्याच्यात घेतले होते वॅक्सिनपर्यंत. आता इकडे बघा, हे मुद्दे राहिले तर बघा. आणि यानंतर मात्र आपल्याला पाहायचं सायकल, भांडी, मोठी वाहन, कृषी यासोबतच आणखीन काय वस्तू स्वस्त होणार आणि किती टक्क्यावर हे सुद्धा मी सांगणार आहे, जाऊ नका. बघा, हे 8 25ची यादी आणि याच्या पुढची यादी मी लगेच सांगतो. सायकलसुद्धा स्वस्त होणार आहे, म्हणजेच काय, लहानांपासून मोठ्यांपर्यंतची सायकलसुद्धा आपल्याला इथे स्वस्त पाहायला भेटणार आहे. यासोबतच भांडीसुद्धा स्वस्त होणार आहेत, घरगुती वापराच्या भांड्यासुद्धा स्वस्त होणार आहेत. मोठे वाहन म्हणजे कोणते, तर चारचाकी वाहन आणि कृषी हत्यारंसुद्धा स्वस्त होणार आहेत. म्हणजेच काय, तर हे मोदी सरकारचं आत्तापर्यंतचं सगळ्यात मोठं धमाका गिफ्ट आहे. म्हणजेच काय, तर इतका धमाका सगळ्यात मोठा आजपर्यंत कधीच झाला नव्हता, जो आजच्या टर्ममध्ये मोदी सरकारच्या होत आहे आणि हे दिवाळीच्या तोंडावर होणार आहे. दिवाळीला आता 2च महिने बाकी असताना मोदी सरकारकडून सगळ्यात मोठा बंपर गिफ्ट आपल्यासाठी भेटत आहे. या सगळ्या वस्तू स्वस्त होणार आहेत. बघा पुढचं काय आहे, तर पुढे बघा, आता बघा 28%वरून 18%वर होणाऱ्या गोष्टी, रोजच्या वापराच्या वस्तू कोणत्या आहेत बघा. म्हणजेच काय, ते इथे सुद्धा 10% जे आहे स्वस्त होणाऱ्या वस्तू कोणत्या आहेत. सिमेंट, आता सिमेंटाचे भाव जर 28%वर असतील तर ते 18%वरच येणार आहेत. म्हणजेच काय, तर ही सुद्धा गोष्ट तुम्हाला घर बांधायचं असेल तर स्वस्त आहे. सौंदर्य प्रसाधनामध्ये काय काय येतं, तर शॅम्पू येतं, तोंडाला लावायचे फेस क्रीम येतात, सगळ्या गोष्टी येतात. ह्यासुद्धा मोदी सरकार तुम्हाला स्वस्त करून देणार आहे. तुम्हाला बिलकुलच cosmetic cream, powder, Pond's powder वगैरे जेवढे काही असतात किंवा लिप बाम वगैरे हे सगळे सौंदर्य प्रसाधनामध्ये मोडतात. यासुद्धा वस्तू मोदी सरकार स्वस्त करणार आहे. सोबतच चॉकलेटही स्वस्त करणार आहे. लेकरांसाठी चॉकलेटही स्वस्त आहेत, प्रिंटर स्वस्त आहे, AC स्वस्त आहे, AC सारख्या वस्तूसुद्धा स्वस्त आहेत.
फ्रीजसुद्धा स्वस्त आहे, टीव्हीसुद्धा स्वस्त आहे आणि वॉशिंग मशीनसुद्धा स्वस्त आहे. बघा मित्रांनो, या सगळ्या गोष्टी ज्या आहे मोदी सरकार आपल्यासाठी स्वस्त करणार आहे, ते सुद्धा कधीही दिवाळीला. बघा, यानंतर मात्र बघा सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पुढची कोणती गोष्ट स्वस्त करणार आहे तर रबर टायर. गाड्याचे जे टायर असतात रबरचे, ते सुद्धा मोदी सरकार स्वस्त करणार आहे. गाड्याचे टायर सुद्धा स्वस्त होणार आहे. डिश वॉशर सुद्धा स्वस्त होणार आहेत. ज्याला जर डिश वॉशर विकत घ्यायचं असेल ते सुद्धा आपल्याला स्वस्त भेटणार आहे. प्रोटीन सुद्धा स्वस्त भेटणार आहे, म्हणजेच काय प्रोटीनचे पावडर वगैरे. यासोबतच ॲल्युमिनियम सुद्धा स्वस्त भेटणार आहे. म्हणजेच काय तर प्रोटीन, ॲल्युमिनियम, डिशवॉशर ह्या सगळ्या गोष्टी मोदी सरकार स्वस्त करणार आहे मित्रांनो. या सगळ्या गोष्टी सामान्यांसाठी मोदी सरकार जे आहे दिवाळीचं गिफ्ट देणार आहे आणि याबद्दल मोदी सरकारचे आभार आहे, कारण ह्या गोष्टी खूप महागल्या होत्या. किराणा खूप महागला होता, सगळ्या गोष्टी महागल्या होत्या. सामान्य माणसाचं कंबरडं मोडत होतं, सामान्य माणसाला या गोष्टी परवडत नव्हत्या. मात्र मोदी सरकारने हा घेतलेला निर्णय जे आहे तर सगळ्यात आनंद देणारा आहे. सगळ्यात छान निर्णय जे आहे मोदी सरकारने घेतला आहे. दिवाळीच्या तोंडावर या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्या आहे स्वस्त पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ छान बनवला असेल तर नक्की लाईक करा. अशाच रोज बातम्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन बातमीमध्ये.